हा अपेक्षित निर्णय आहे देवेंद्र फडणवीस. हा अपेक्षित निर्णय आहे. गेल्या अनेक वर्षात सातत्याने निवडणूक आयोगानं जी भूमिका घेतली, अगदी समाजवादी पार्टीच्या केसवेळीही निवडणूक आयोगाने घेतलेली भूमिका आणि इतर पाच प्रकरणात घेतलेली भूमिका निवडणूक आयोगाची सातत्याने अशीच राहिलेली आहे. आलेला निर्णय अपेक्षितच आहे. मेजॉरिटीने जो निर्णय घेतला तो लोकशाहीत महत्त्वाचा असतो. पक्षाचे जे संविधान आहे त्याचे किती पालन करण्यात आले हे खूप महत्त्वाचे असते. मी अजित पवार यांचे मनापासून अभिनंदन करतो. अपेक्षा आहे त्यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी पक्ष महाराष्ट्रात उत्तम काम करेल. बहुमताला महत्त्व आहेच. केवळ बहुमताच्या आधारावर हा निर्णय झालेला नाही, सगळ्या गोष्टींचा विचार झालेला आहे. पार्टीचं संविधान काय होतं, त्यांचं किती पालन करण्यात आलं, निवडणुका झाल्या की नाही, पार्टी कोणाची आहे, अशा सगळ्या गोष्टींचा उहापोह यामध्ये झालेला आहे. दोन हजार एकोणीसमध्ये लोकशाहीचा मुडदा ज्यांनी पाडला होता त्यांनी आज लोकशाही काय असते हे त्यांना समजलं. आज लोकशाहीबद्दल ओरडत आहेत, त्यांनीच लोकशाहीचा मुडदा पडला होता. लोकशाहीने त्यांना त्यांची जागा दाखवून दिली. Bureau report, Tej Marathi news.
चला, रोल एव्हरीवन. आज महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टिकोनातून एक ऐतिहासिक निर्णय निवडणूक आयोगाने दिलेला आहे.
माझं मत असं आहे की हा अपेक्षित निर्णय आहे. याचं कारण गेल्या अनेक वर्षांमध्ये कन्सिस्टंटली निवडणूक आयोगाने जी भूमिका घेतली, म्हणजे अगदी यापूर्वी समाजवादी पार्टीच्या केसमध्ये देखील ज्यावेळेस विवाद उभा राहिला होता त्यावेळी जी इलेक्शन कमिशनने घेतलेली भूमिका आहे किंवा इतर पाच प्रकरणात देखील घेतलेली भूमिका आहे, प्रत्येक वेळी कन्सिस्टंटली हीच भूमिका इलेक्शन कमिशनची राहिलेली आहे. त्यामुळे जो काही निर्णय आलेला आहे तो अपेक्षित निर्णय आहे. शेवटी मेजॉरिटी जो काही निर्णय घेते तो निर्णय हा लोकशाहीमध्ये महत्त्वाचा असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की पक्षाचं जे काही संविधान आहे त्या संविधानाचं किती पालन केलं गेलं आहे, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात. आणि या सगळ्या गोष्टीचा उहापोह आता या निर्णयामध्ये करण्यात आलेला आहे. मी श्री अजित पवार यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मला अपेक्षा आहे की त्यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्र सरकारमध्ये उत्तम काम करेल.
बहुमताला एक महत्त्व राहतो हे याच्यातून सिद्ध होत आहे आणि दोन हजार एकोणीसचा एक जो बहुमत होता ज्याचा कुठेतरी अवमान झालेला होता त्यालाही महत्त्व प्राप्त झालं.
बहुमताला महत्त्व आहेच आणि केवळ बहुमताच्या आधारावर झालेला नाही आहे.
सगळ्या गोष्टींचा विचार झालेला आहे. म्हणजे वेळोवेळी पार्टी चं संविधान काय होतं, त्याचं किती पालन केलं गेलं, त्या निवडणुका झाल्या की नाही, त्यामुळे आता नेमकी पार्टी कोणाची आहे, अशा सगळ्या गोष्टींचा उहापोह किंवा विचार हा त्याच्यामध्ये झालेला आहे. आणि तुम्ही जे दोन हजार एकोणीसचं विचारताय, मला असं वाटतं की दोन हजार एकोणीसमध्ये लोकशाहीचा मुडदा ज्यांनी पाडला होता, आज लोकशाही काय असते हे त्यांना समजलेलं आहे.
म्हणजे हा दोन हजार एकोणीसचा फेरा पूर्ण झाला म्हणता येईल.
हे असं वगैरे काही मी म्हणणार नाही, पण मला असं वाटतं की एवढं निश्चित आहे की आज जे ओरडतायत लोकशाहीच्या बद्दल, त्यांनी खरं या ठिकाणी लोकशाहीचा मुर्दा पाडला होता आणि तो मुर्दा पाडल्यानंतर लोकशाहीने त्यांना त्यांची जागा दाखवली.
हिंदी फक्त हिंदी चपराक आहे त्यांना एक प्रकारे ही चपराक आहे त्यांना.
हिंदी में जानना चाहेंगे, क्या क्या कहेंगे इस बारे में?
नाही, आता ते जाऊ द्या, चपराक वगैरे म्हणत नाही.
हिं- हिंदी में जानना चाहेंगे.
हिंदी में हिंदी में.
देखिए, ये बहुत ही अपेक्षित इस प्रकार का निर्णय था. इसका कारण यह है कि अगर आप पिछले दस पंद्रह सालों में इस प्रकार के मामलों में इलेक्शन कमीशन ने लगातार जिस प्रकार के निर्णय अलग अलग समय पर दिए हैं, वो सारे निर्णय देखेंगे तो इसी प्रकार के निर्णय हैं. इसलिए राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी अजित पवार जी को मिलेगी, इस पर हमारा पूरा विश्वास था. बहुमत भी उनके पास है और संगठन भी उनके साथ है, <clears throat> तो मेजॉरिटी पूरी की पूरी दोनों तरफ उनके साथ में हमको दिखाई पड़ती है. मैं अजित पवार जी को बहुत बहुत बधाई देना चाहूँगा.
दो हज़ार उन्नीस के जो लोकतंत्र का जो बहुमत था, उसके बारे में आप क्या कहेंगे?
देखिए, दो हज़ार उन्नीस में लोकतंत्र के साथ एक छलावा किया गया था, एक मैंडेट को तोड़ा गया था, जनता के मैंडेट के साथ धोखा किया गया था, लेकिन लोकतंत्र की ताकत क्या होती है यह आज के निर्णय ने दिखा दिया.
Thank you sir, thank you.